आदिवासी जिल्ह्यातच आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळ, आदिवासी विभागाचे मात्र साफ दुर्लक्ष. Nandurbar जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यात आदिवासी मुलांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याच अनुषंगाने शासनामार्फत आदिवासी विद्यार्थीसाठी शासकीय आश्रमशाळा इमारती मंजूर करण्यात आले आहेत, जेणेकरून आदिवासी मुलांना चांगल्या सोयी सुविधा मिळणार व शिक्षण घेऊन भविष्यात कोणी अधिकारी होतील. पण Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलगाव गावात संबंधित ठेकेदार मार्फत आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहाची नवीन इमारतीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदरील काम निविदाप्रमाणे लोखंड न वापरता कमी एमएमचे लोखंड वापरून स्लॅब टाकण्यात येत आहे. यामुळे भविष्यात मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून स्थानिक नागरिकांमार्फत काम बंद करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत असल्याचे दिसून येत आहे. इमारतीचे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. अशा ठेकेदार व प्रकल्प अभियंता यांचा गलथान कारभारामुळे भविष्यात मोठी दुर्घटना झाल्यास कोण जबाबदार राहणार? सदर कामात अभियंता व ठेकेदारांच्या संगनमताने कसेबसे काम पूर्ण करण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येते आहे. सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंतावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. वरिष्ठ अधिकारी सामान्य जनतेचे ऐकणार की यातही चौकशी केल्याचे भासवणार होईल, याकडे पूर्ण जिल्ह्याच्या लक्ष लागून आहे. सविस्तर बातमी पुढील भागात. SMTV Marathi मुख्य संपादक संजय मोहिते, Nandurbar.
माझं नाव सोमनाथ नावडे, मी मलगावाचा उपसरपंच आहे. हे जे शासकीय इमारतीचे काम आमच्या गावात सुरू होतं, पण इथं काम व्यवस्थित चालू नसताना आमच्या गावकऱ्यांनी तिथं चौकशी केली. त्या चौकशीत आहे ना, कामामध्ये 80% काम झालेलं आहे, 20% कामामध्ये फॉल्ट सापडला आम्हाला. तर आमची अशी इच्छा आहे की इथं श्रीमंताचे मुलं शिकत नाही, इथं आमचे आदिवासी म्हणजे सगळे आदिवासी मुलं शिकतात, तरी शासनाने एवढं दुर्लक्ष का इथे ठेकेदारने आणि जो इंजिनियर ते कोणी नसताना इथं स्लॅबचं काम चालू आहे. तर माझी एकच इच्छा आहे की त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे, नाही तर या ठेकेदारांची हे लायसन्स रद्द झाली पाहिजे.
जर कधी जे 3-4 बिल्डिंग बांधलेले आहे त्यांच्यामध्ये जर व्यवस्थित काम झालं असेल तर आमच्यावर कायदेशीर करा. जर कधी त्या बिल्डिंगमध्ये जर जसं आपल्या ड्रॉइंगमध्ये ज्याप्रमाणे दिलेले आहे त्याप्रमाणे जर नाही झालं तर आम्ही जे सॉरी आम्ही नाही, जे शासनानुसार जे कायदेशीर करता येईल ते कायदेशीर करून घ्यावे.
इंजिनियर आहेत त्यांनी अनुपस्थितीत जो स्लॅब भरलेला आहे, तर आता हीच बिल्डिंग असेल किंवा मग इतर कामं असेल, ते बिना इंजिनियरचे झाले असेल, त्या इंजिनियरना बोलवून त्याच्यावर कारवाई करून त्यांना एक तर बडतर्फ करा.